प्रत्येक आई वडिलांचे स्वप्न असते की कुटुंबातील एक जण तरी सरकारी अधिकारी व्हावे. असे स्वप्न तुषारच्या आई वडिलांनी देखील बाळगले आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुषारने देखील प्रचंड मेहनत घेतली आणि कोणताही क्लास न लावता स्वयं अध्ययन करत जिद्द, चिकाटी आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांच्या जोरावर पिंपळगावच्या तुषार भाऊराव तांदळे याने खडतर प्रवासातून पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदासाठी तुषारची निवड झाल्याने त्याच्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. G मराठी न्यूजच्या माध्यमातून तुषारचा हा यशस्वी प्रवास आपण जाणून घेऊया.
आपण अभ्यास कुठं केला?
अ, माझ्या सुरुवातीला मी दोन हजार एकोणावीस पासून सुरुवात केली. सुरुवातीला मी ग्रामपंचायत आहे आपली पिंपळगाव बसवंत तिथे केला. त्यानंतरचे काही दिवस इथे चिंचखेड रोडचे राजीव गांधी आहे अभ्यासिका, तिथे मी अभ्यास केला पूर्ण वेळ.
अ, अभ्यास करताना काही अडचणी?
अभ्यास करताना खूप साऱ्या अडचणी आल्यात, जसे की जागा असेल किंवा बुक असेल, कारण की आपलं कसं थोडा आउटसाइड एरिया येतो सिटीपासून, मग बुक्सची अवेलेबिलिटी असेल किंवा मग गायडन्सची जे अपूर्णता असेल, या सर्व गोष्टी मॅनेज करणं खूप जड गेलं सुरुवातीला. पण मग हळूहळू हळू सुरुवात म्हणजे हळूहळू सुरुवात केल्यानंतर भरपूर गोष्टी जमायला लागल्या आणि त्या आत्मसात करत गेलो आणि इथपर्यंत पोहोचलो.
आता पोलीस होण्याचं स्वप्न आपण कधी बघितलं?
सुरुवातीला अशी काही हे नव्हती की आपण पोलीस निरीक्षक व्हावं किंवा कोणती एखादी गोष्ट. सुरुवात फक्त अशी झाली की नाही बाबा आपण काहीतरी कोणत्या तरी एखाद्या अधिकारी पदावर जावं. पण मग काही गोष्टी सुरुवात केल्यापासून समजत गेल्या की नाही बाबा ह्या गोष्टी अशा असतात किंवा हे केल्यानंतर असं घडतं. मग तेव्हापासून मग एक पोलीस निरीक्षक आपण ही करू शकतो. मग त्या तेव्हापासून मी थोडे माहिती घेण्यास सुरुवात केली आणि मग थोड्या भेटीगाठी झाल्या. त्यानंतर मग वर्दीची पण एक आवड झाली. मग त्याच्यानंतर ठरवलं की नाही आपण हेच करायचं आणि तेव्हापासून तर आतापर्यंतचा हा प्रवास.
लग्नानंतर अ, काय अडथळे आले का?
लग्नानंतर असे फार काही अडथळे आले नाही, पण मग सासू सासरे आहेत त्यांनी खूप मोठा हातभार लावला. महत्वाचं म्हणजे त्यांनी खूप सपोर्ट केला, कारण की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलाला मुलगी देणं हे खूप रिअर घडतं, म्हणजे ह्या गोष्टी खूप क्वचित घडतात. त्यांनी एक विश्वास दाखवून त्यांच्या मुलीचा हात माझ्या हातात दिला, त्याबद्दल त्यांचे खूप सारे धन्यवाद.
खरं तर म्हटलं जातं का एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. लग्नानंतर हे घडून आलं, त्याबद्दल आपल्या पत्नीबद्दल काय सांगाल तुम्ही?
तिने पण खूप सारे सपोर्ट केला की जसं कसं असतं की लग्नानंतर मुलींच्या खूप साऱ्या अपेक्षा असतात की नाही आपण ही गोष्ट केली पाहिजे, आपण बाहेर फिरायला गेलं पाहिजे किंवा आपण हे करूया, आपण ते करूया. या सर्व गोष्टी तिने सुरुवातीचे दिवस खूप सारे दिवस म्हणजे आतापर्यंत त्या गोष्टींची कधीच मला जाणीव होऊ दिली नाही की मला ही गोष्ट हवी किंवा मला ही गोष्ट पाहिजे, तुम्ही माझ्यासाठी हे करा. तिने पण जी सिच्युएशन आता माझी जशी होती या अगोदर ती तिने पूर्ण ऍक्सेप्ट केली आणि तेव्हापासून ऍक्सेप्ट करून सर खूप साऱ्या गोष्टी तिने मला सपोर्ट करत आल्या, तेव्हापासून इथपर्यंतचा हा प्रवास आलेला आहे.
आपल्या आई वडिलांबद्दल काय सांगाल?
आई वडिलांबद्दल बोलायचं तर आई वडिलांशिवाय हे तर अशक्यच होतं. मी तर खूपदा सांगणार की आई वडील नसते तर इथपर्यंत मी पोहोचू शकलो नसतो, कारण की त्यांनी मला अशी कोणतीच गोष्ट जाणवू दिली नाही किंवा भासू दिली नाही की बाबा ही गोष्ट तुला आम्ही पुरवू शकत नाही किंवा तू ही गोष्ट नंतर कर. जसं की आता खूप सारे पालक असतात की ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्ही की नोकरी कर बाबा, आता तू तुझ्या हिशोबाने बघ, आमचं काम संपलं. ही गोष्ट आई वडिलांनी मला इथपर्यंत कधीच जाणवू दिली नाही की बाबा तू कर, आम्ही आहे, तू कर, जोपर्यंत तुझं होते तोपर्यंत आम्ही तुला पूर्ण सपोर्ट करू, तू करत राहा. त्याबद्दल आई वडिलांचे खूप सारे धन्यवाद. आणि त्यांनी जे हे सपोर्ट केलाय याची तोड कधी होऊ शकत नाही.
अं, सध्या आता काही मुलं अं, तुमचे अं, मित्र अभ्यास करतायत, त्या अं, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत, त्यांच्यासाठी काय आव्हान कराल?
मी सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांना एकच सांगेल की तुम्ही खचू नका, अपयश आलं तरी खचू नका, तुम्ही करत राहा, कारण की ही एक प्रोसेस आहे. या प्रोसेस मधून गेल्याशिवाय आपण म्हणतो की लोखंडाला तापवल्याशिवाय त्याला आकार भेटत नाही. त्याच प्रकारे तुम्ही करत राहा, करत राहा, सोडू नका, कन्सिस्टन्सी ठेवा, कोणतीही गोष्ट सोडू नका. आणि ह्याच गोष्टी मला खूप साऱ्या जाणवल्यात आणि मी तेव्हापासून मी ठरवलं की नाही बाबा, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी करतच राहणार आणि केलं पण.
अं, तो आनंद गगनात मावण्यास झाला, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, हा आनंद तर आहेच आणि समाजामध्ये की आपल्या समाजाचा एक मुलगा एवढ्या मोठ्या पोस्टपर्यंत पोहोचू शकतो आणि समाजालाही याची जाणीव व्हावी की आपणही आपल्या मुलांना सपोर्ट करावा आणि सपोर्ट केला तर तुमची मुलं याच पद्धतीनं अशा यशाला गवसणी घालू शकतात.
अं, मुलाला काही अडचणी वगैरे काही आतापर्यंतचा प्रवास?
नाही, तसं अडचणी म्हणण्यापेक्षा अडचणींवर मात करत करत इथपर्यंत पोहोचला आणि प्राथमिकपासनं तर आतापर्यंतचं सगळं शिक्षण जे काय आहे आणि मेहनत आणि जिद्द या जोरावरच पूर्ण केलेलं आहे. अडचणी तशा फार अशा काही आल्या नाही, पण वरचं जे शिक्षण घेताना खूप साऱ्या अडचणी आल्यात.
ऍडमिशन घेणं किंवा अशा सगळे जे काय प्रकार आहेत किंवा जे कुठं अभ्यास करायचा असेल किंवा कुठं पुस्तकं उपलब्ध होत नव्हती, मग त्यावेळेस त्या अडचणीवर मात करत करत हे सगळं सो सोडवलं आणि पदवीपर्यंत पोहोचला. आणि असं तर काय सुरुवातीपासून ठरवलेलं नव्हतं. मेकॅनिकल इंजिनिअरिंग कर, पुढे नंतर एखाद्या कंपनीमध्ये चांगला बऱ्यापैकी जॉब मिळेल असं सुरुवातीला वाटलं होतं. पण नंतर नंतर जेव्हा त्याचे प्रोग्रेस बघत गेलो आणि त्याचा स्टडी करण्याची पद्धत किंवा जे काय अभ्यास करत होता तो तो बघितला आणि त्याचा निर्णय ठाम झालेला होता की मला अधिकारीच व्हायचं. आणि मग आम्ही पण फार असा विरोध केला नाही, त्याला फक्त सपोर्ट करत राहिलो. मग एखादं पुस्तक पाहिजे असलं मग नसेल घेण्याची ऐपत तर मग त्यावेळेस ते तशा पद्धतीनं मॅनेज करून ते पुस्तकं तशी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही सध्या निवृत्ती शिक्षक आहात, अं, तुम्हाला वाटलं नाही का मुलगा पण शिक्षक व्हावा?
हम्म. नाही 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 नाही.
हा?
कारण आत्ताच्या पूर्वीच्या शिक्षणात आणि आत्ताच्या शिक्षणामध्ये फार मोठा फरक आहे. कारण पूर्वी मुलांकडनं करून घेतलं जायचं, आता तसं वाटत नाही. आणि मग आपण एका क्षेत्रात काम केलेलं आहे, मग आपली मुलं त्याच क्षेत्रात काम करावीत असं नाही, दुसरं पण दुसऱ्या क्षेत्राचा अनुभव असला पाहिजे, फक्त एकाच क्षेत्राचा नको. कारण सगळ्या समाजामध्ये जे काय वेगवेगळे सेक्टर आहेत त्या सेक्टरमध्ये पण आपली मुलं गेली पाहिजेत किंवा आपल्या मुलांना काहीतरी केलं पाहिजे असं वाटलं होतं, म्हणून त्याला मग मेकॅनिकल केलं.
तुमचे मुलं असं शिकून मोठे व्हावं. सर्व म्हणायचे का तो काय शिकतो शिकतो, दुसरं काही तुम्ही करायचं त्याच्याच मागे लागले तुम्ही, त्याचंच ऐकतात. भरपूर नोकऱ्या आहे ना दुसऱ्या. मी त्याला सांगितलं कोणत्याही फॉर्म भर, कोणतेही हे कर, पण त्याने ऐकलंच नाही, मला हेच करायचं. मग तेच परीक्षा देत राहिला तो.
मुलाचं लग्न झालं आणि तेव्हा तो म्हणजे कोणीतरी बोलतच असेल ना तुम्हाला की काय लग्न झालं नोकरी नाही?
मग बोलत होते ना, मुली देत नव्हते ना, म्हणजे नोकरीला नाही आहे,
हा? हा.
बा नुसतं एम पी एस सी करतो, त्याचा काही विश्वास म्हणे. नातेवाईक हसत होते भरपूर, काय नुसतं शिकतो वय होऊन चाललंय म्हणून.
पण त्या सिच्युएशन मधून गेले म्हणून मी त्यांना समजून घेतलं की पुढे जाऊन आपण एक्झाम देऊया दोघं मिळून असं. मग त्यांना मी सांगितलं की मी पण बुवा एक्झाम देऊया. सासू सासऱ्यांचा सपोर्ट पण होता मला.
हम्म.
मग त्यांना सांगितलं की या घरात अजून एक अधिकारी येणार बुवा असं.